भारतीय जनता पक्षाचे गुजरात राज्यातील आमदार हरीशभाई वसारा यांना महाराष्ट्रातील दिंडोरी आणि पेठ प्रभारी देण्यात आले आहे. दिंडोरी ते पेठ विधानसभा प्रमुख संजय वाघ यांनी हरीशभाई वसारा यांचे स्वागत केले. पंधरा दिवस हरीशभाई वसारा हे महाराष्ट्रात असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी हरीशभाई वसारा आणि भारतीय जनता पक्षाचे दिंडोरी पेठ विधानसभा प्रमुख संजय वाघ यांची दिंडोरी ते पेठ येथील विविध विकास कामांवर चर्चा झाली. यावेळी भाजपा पेठ मंडळ अध्यक्ष पंकज पाटील, भाजपा दिंडोरी मंडळ अध्यक्ष श्याम मुरकुटे, भाजपा वणी मंडळ अध्यक्ष किरण तिवारी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मनीषताई बोडके, ज्येष्ठ नेते चंद्रकांत राजे तसेच मोर्चा आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.